मारा मारा बत्तीसच्या भावाने. बाराच्या बारा करो.
दहा, अकरा, बारा, बारा कारोडी एकदम व्यवस्थित दाखवा.
बारा दिलेले आहेत आपण या.
हो.
बरोबर. तर शेतकरी बांधवांना या ठिकाणी बारा कालवडी सेल झालेले आहेत, बत्तीसच्या भावाने दिलेले आहेत.
बत्तीसच्या भावाने, बत्तीसच्या रेंजने बारा दिलाय. आता हे जवळपास दोन तास बसून व्यवहार चालू होता आमचा.
बरोबर.
इकडे आहे, दाजी इकडे.
तर शेतकरी बांधवांना या ठिकाणी बत्तीसच्या भावाने संपूर्ण कालवडी सेल झालेले आहेत. अनिल भाऊ वैरागर यांनी एक नंबर व्यवहार करून दिलेले आहे.
हे हे आपले धाराशिवचे शेतकरी आहेत.
घेतलं भाऊ.
धाराशिवचे शेतकरी आहेत. नाव काय आहे आपलं?
सोमनाथ सरोदे,
सरोदे,
काय पूर्ण नाव सांगा.
सोमनाथ रावसाहेब सरोदे,
सरोदे,
हो, कुठले राहणार?
धाराशिव.
धाराशिवचे आपण.
धाराशिव.
बरोबर. कसे कशा कशा भावाने घेतलेले आहेत आपण हे?
या सगळ्या बत्तीसच्या भावाने घेतल्या दादा.
सर सगळं बत्तीसच्या रेंजने, हा
बत्तीसच्या भावाने घेतलेले आहेत.
बारा बारा कालवडी घेतल्या,
लागवडीच्या रेंज.
हो, कसं वाटलं यांचा व्यवहार?
एकदम व्यवस्थित.
व्यवहार एक नंबर झालेला आहे.
हो, एकच नंबर, एकच नंबर.
बत्तीसच्या भावाने घेतलेले आहेत आपण या ठिकाणी.
बत्तीसच्या भावाने घेतल्या.
माल माल कसा आहे एकदा आपल्या शेतकरी मित्रांना दाखव साहेब, सगळ्या दाखव टोटल.
हे पहा शेतकरी बांधवांनो, क्वालिटी पहा, क्वालिटी एक नंबर आहे. बत्तीसच्या भावाने या ठिकाणी खरेदी केलेली शेतकऱ्यांनी, धाराशिवचे शेतकरी ते आता चेक करून देणार. ते हे पहा चेक करून देतात या ठिकाणी. आता हे चेक करून देतात.
ती केली एक नंबर पासून चेक करा, एक नंबर पासून.
हे पहा पूर्ण चेक करून देतात आपल्याला. खात्रीशीर या ठिकाणी कालवडी भेटणार आहेत मित्रांनो. व्यवहार खूप एक नंबर आहे अनिल शेठ यांचा वाला. हे पाहता या ठिकाणी चेक करून देतात आपल्याला, पूर्ण खात्रीशीर कालवडी भेटणार आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी चेक करतायत.
मला काय
बरेच त्यांचा कमेंट होता की आम्हाला चेक करून देतो. कसे आता?
सगळ्या कार
आता आणि चेक या बारा कालवडींचा जो व्यवहार झालेला आहे, तर या सर्व कालवडी चेक केलेल्या आहे.
हो
सर्वांच्या गर्भाशयाची पिशवी वगैरे, म्हणजे गर्भाशय म्हणजे पिशवी वगैरे व्यवस्थित लागवड योग्य आहे.
हो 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 चांगलं व्यवस्थित एकदम,
गर्भपिशवी वगैरे एकदम व्यवस्थित.
कोणत्याही प्रकारची काही अडचण नाही.
काही अडचण वगैरे काही नाही.
काही अडचण.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो संपूर्ण चेक केले गेले त्या ठिकाणी आपण, आणि व्यवहार पण चांगला आहे. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून अनिल शेठ यांचा नंबर टाकलेला असतो आपल्याला, त्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून पुरेपूर माहिती सांगितली. तर व्हिडिओ कसा वाटला कमीत कमी जास्त शेअर करा मित्रांनो.
पूर्ण दाखवा, मोठ्या साईजचं कारवडी दाखवा, मागून दाखवा, मागून.
पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा,
हिचे पण गर्भाशय चांगले आहे, ही चांगली आहे.
हो इथं चांगलं आहे. हे पहा शेतकरी बांधव, क्वालिटी एका नंबर आहे. पहा मस्त टॉप क्वालिटीच्या कालवडीत आपण व्हिडिओच्या माध्यमातून अनिल दादा वैरागर यांचा पूर्ण आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. या संपर्क करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न
हा मग
चालतंय, सगळ्या बाराचे बारा.
करा.
सरोदे साहेब गाडी कुठे आहे तुमची?
ठीक आहे, इकडं काय.
चालतंय, घ्या भरून. चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
चल अनिल दादा नमस्कार.
हो नमस्कार साहेब, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर सध्या बाजार कसे भरलेले आहेत आपल्यावाले?
आज बाजार चांगल्या प्रतीचा बाजार आहे.
हो
कारवडी जवळपास आपले राहता तालुक्यातील शेतकरी श्री संजय शेळके साहेब यांना आजच्या टॉपच्या कारवड्या आज आमचे डॉक्टर लोणी मार्केटचे बरोबर जवळपास पंचवीस वर्षापासून सेवा देणारे, सेवेवर कार्यरत असलेले डॉक्टर प्रशांत मुसळे साहेब यांचे सहकारी मित्र आहेत आपले संजय शेळके साहेब.
हो हो बरोबर. हो हो बरोबर. हो. तर दादा ते कुठले?
वाकडी.
वाकडेचे आहेत आपण. तर किती कालवडी खरेदी केली आपण इथून?
आठ काड्यावर खाली कारवडे आठ आठ दिल्या त्यांना.
आठ कालवडी खरेदी केल्या. तर किती आणले ते सकाळपासून आपण?
कारवडी जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस कारवडे आणलेले आहेत आपण लोणी मार्केट.
सत्तावीस ते अठ्ठावीस.
हो
बरोबर. तर सध्या बाजार आता चांगले बाजार आहेत, तर आपण सत्तावीस अठ्ठावीस कालवडी या ठिकाणी बाजारामध्ये आणले होते.
हो हो हो.
कशा कशा भावाने आता दिलेले आहेत आपण हे?
आता या तुम्ही शेतकरी आपले डॉक्टर साहेब आहेत त्यांनाच विचारा.
मी डॉक्टर प्रशांत मुसळे, अं, माझे मित्र प्र- प्रगतशील शेतकरी वाकडीचे शेळके
हो
संजय शेळके.
पाटील
हा,
हो हो
अं, यांना उत्कृष्ट प्रतीच्या चांगल्या कालोडी घ्यायच्या होत्या.
हो.
तर अं, आमचे अं, घोडेगावचे प्रसिद्ध व्यापारी आणि लोणी मार्केटचे शान, क्वालिटीचं माहेरघर आणि शेट वैरागर,
हो.
बरोबर
बरोबर.
अं, हे आमचे मित्र आणि शेतकऱ्याचे काळीज असं म्हणायला काय हरकत नाही.
सरी बात शंभर टक्का.
बरोबर, एकदम
तर अं, इतर तर त्यांनी कालोडी बघितल्या, पण आणि शेटला मी म्हटलं का आठ कालोडींची खरेदी करायची आहे.
हो हो.
त्यांचं अं, सगळं रेकॉर्ड आमचे अं, त्या विभागातल्या डॉक्टरांशी ते कॉन्टॅक्ट करून देतात,
बरोबर.
राहुरीचे डॉक्टर आपले.
त्यानुसार
हा, तन
हो हो
तपासणी वगैरे होती आणि त्यांची जी वंशावळ आहे,
हो,
हो.
ते ब्रीड कोणत्या याचं आहे, त्या पद्धतीची हिस्ट्री पण त्यांच्याकडे असती.
बरोबर.
सगळी गोष्ट. हा,
त्यानुसार मग मी शेळके पाटलांना या कालोडी मी सिलेक्ट करायला लावल्या.
हो.
हो हो.
तर अं, इतरत्र या कालोडी अडतीस चाळीसच्या भाव होता. मला अनिल शेटनी पण चाळीस हजार रुपये भाव सांगितला होता.
इतर ठिकाणी इतर ठिकाणी या कारवडीची किंमत आम्ही आता लोणी मार्केट असल्यामुळे आम्ही मार्केट रेंज यांची पंचेचाळीस हजार रुपये
हो. पंचेचाळीस हजार रुपये.
मला
प्रतिनग सांगत होतो,
बरोबर.
चाळीसचा भाव त्यांनी सांगितला होता,
हो हो.
पण सरांना आम्ही चाळीस सांगितले, पण
पण अगोदर मी तीसच्या
हो.
त्यातून सुद्धा
हो.
भावाने मागून सरसकट मी बत्तीसच्या दोन लाख छत्तीस हजारला या आठ कालोडी माझ्या मित्र यांना कोणत्याही प्रकारचं कमिशन न देता
सरांना हा हो
हो.
खरेदी करून दिलेले आहे. सर्व कालवडींचे गर्भाशय तपासणी केली असता याचे गर्भाशय म्हणजे पिशवी एकदम योग्य आहे आणि ह्या काही निरोगी आहे.
हो. हो. बरोबर.
आणि अनिल शेठ वैरागर शेळके पाटील यांनी इतकं निश्चिंत राहावं, तपासणीचा अहवाल मी देतो, मार्केट कमिटी त्यांना पावती राहील.
हो. बरोबर.
आणि अनिल शेठ वैरागर यांच्याकडनं घेतलेल्या जनावरांबद्दल जर काही कंप्लेंट आली तर ते आठ दिवसात जनावर बदलून देतात, ही त्यांची खासियत.
हो. बदलून देतो आपण.
बरोबर, बत्तीसच्या भावाने दिलेले ते.
आणि बत्तीस हजार रुपये.
बत्तीसच्या भावात
हो.
आता पहा शेतकरी मित्रांनो, आज ह्या एकदम आपल्या छातीच्या मापच्या एकदम बिग साईजच्या आणि क्वालिटीला प्युअर एबीएस ज्युपिटर मधल्या
हो. बरोबर.
बर,
टॉप क्वालिटी एकदम.
W W S A B S Denmark आणि अशा एकदम टॉप क्वालिटीच्या आहेत.
क्रॉस मिक्स
तिन्ही व्हरायटीच्या याच्या मधल्या तिन्ही व्हरायटीचे
टॉप क्वालिटी.
हो.
हेपर कालवडी
एकूण आठ पीस आहेत.
बरोबर, याच्यामधल्या
बरोबर.
हा, हेप्पर कारवडे याच्या मधल्या तीन व्हरायटी आहेत याच्यात, W W S A B S आणि डेन्मार्क
तिघ व्हेरायटी आहेत याच्यात. बरोबर. ए बी एस डेन्मार्क.
हो.
अशा तीन व्हरायटीच्या कारवडी आहेत. पण आता या मार्केट रेंज यांची जवळपास चाळीस ते अडोतीस हजार, अडोतीस ते चाळीस हजार रुपये यांची प्रतिनागाची किंमत आहे.
बरोबर.
पण शेतकरी
प्रतिनागाची.
बरोबर
हो.
खास आपले इंस्टावरील फॉलोअर्स आहेत आमचे
हो हो.
बरोबर.
संजय शेळके पाटील आणि आमचे मुसळे साहेबांचे एकदम रिंग बंद करा, कॉपीराईट पडत, रिंग बंद करा, उचलू नका.
बरोबर. जवळच आहेत म्हणजे एकदम.
आमचे मित्र आहेत संजय शेळके साहेब आणि आमचे डॉक्टर प्रशांत मुसळे साहेबांचे पण एकदम जिवलग मित्र आहेत.
हो.
फक्त डॉक्टर मुसळे साहेबांच्या शब्दाला माल देऊन मान देऊन डॉक्टर मुसळे साहेबांच्या शब्दाला मान देऊन
हो.
मान
या टॉपच्या चाळीस हजार रुपये प्रतिनागाच्या कारोड्या आम्ही डायरेक्टली शेतकरी आमच्याकडे आल्यामुळे आम्ही बत्तीस हजार रुपये प्रतिनागाने दिलेले आहेत.
बत्तीस हजार रुपये. बरोबर
बरोबर.
एकदा संपूर्ण कारोडे आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा.
बरोबर.
तर पाहू शकता शेतकरी बांधव या ठिकाणी.
अं, सर मी काय म्हणतो एकदा अं, आता अं, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा व्हिडिओ बघितला जाईल, कारण की यांचं पण चॅनल आहे, तिघं चॅनलवर हा व्हिडिओ धडकणार आहे आणि बाकीचे इंस्टाग्रामवर तुमचं जे चॅनल आहे त्याच्यात पण हा व्हिडिओ देखणार.
हो, विचारा काय प्रश्न असतील ते विचारा. हो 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 हो
तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार अं, या मार्केट विषयी, की इथं जर खरेदी करायला यायचं असेल तर कसं?
दिसत मार्केट विषय, लोणी मार्केट संपूर्ण मार्केट मधलं एक नंबरचं मार्केट आहे आणि प्रसिद्ध मार्केट आहे.
हो. बरोबर.
इथले डॉक्टर लोक सुद्धा एक नंबर आहेत, एकदम अचूक निदान करणारे आणि एकदम परफेक्ट गोष्टी सांगणारे.
बरोबर.
आणि यांच्याच भरोश्यावर, डॉक्टर लोकांच्याच भरोश्यावर संपूर्ण मार्केटमध्ये कोटीन रुपयाची उलाढाल होती.
उलाढाल होते.
त्याच्यामुळं लोणी मार्केट एक नंबर मार्केट आहे, टॉपचं मार्केट आहे. ज्या कोणत्या आपल्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना सांगतो, ज्यांना कोणाला गाई गाई एचएफ कालवडी किंवा शेळी मेंढी तर तो बाजार पलीकडे, पण ज्यांना कोणाला
बरोबर. हो. हो. बरोबर.
मशीनचा पण चालू झाला.
खरेदी करायच्या असतील त्यांनी अवश्य लोणी मार्केटमध्ये या.
हो.
आणि ज्यांना टॉपच्या कारवडी खरेदी करायच्या असतील त्यांनी फक्त क्वालिटीचं माहेरघर अनिल शेट वैरागर, टॉप एच एफ कालवडी, डेअरी फार्म घोडेगाव.
हो.
म्हणजे आम्ही राहणार घोडेगावचं आहे.
हो.
आपल्या आठ दिवसामध्ये तुम्हाला आठही दिवसामध्ये इतर कुठल्याही वारे तुम्हाला आपल्या गोठ्यावर आपल्या डेअरी फार्मावरती कारवडी मिळतील. आणि मार्केटमध्ये आल्याच्या नंतर इथं लोणी मार्केटमध्ये आपली टॉपची दावण आहे. संपूर्ण मार्केटमध्ये एकच नंबरचा माल आपल्याकडे मिळून जाईल.
बरोबर.
आणि खरेदी करताना कुठल्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे शेतकऱ्यांनी?
काय नाही, खरेदी तुम्ही आमच्याकडे आले तुम्हाला एकदम परफेक्ट माल भेटणार.
बरोबर.
बर.
एकदम तुमच्या कारवडीला एक केस भर जरी बट्टा कुठं तुमचा समोरचा डॉक्टर जरी म्हणला ना कारवड चुकीची लागली, ती कारवड आपल्या दावणीला आणायची आणि दुसरी कारवड घेऊन
म्हणजे तुम्ही
परत घेऊन जायची.
जायची.
चेक करून देणार त्यांना सगळ्याच गोष्टी?
सगळ्या गोष्टी चेक करून देतो. आपली कारवड आजारी जरी निघली,
खरेदी करते वेळेस
बरोबर.
हो.
त्यांनी चेक करून घेतलेले असं.
आपली कारवड आजारी जरी निघली तरी तुम्हाला कारवड आमची बदलून भेटेल. त्याच्या
तर अनिल दादा, आतापर्यंत आपण या कालवडी कुठे कुठे गेले आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर?
संपूर्ण महाराष्ट्रात आपण कारवडी दिल्या. तशाच तुम्हाला दुसऱ्या पण कारवडी दाखवतो, चला.
हो, दाखव. शेतकरी बांधव या ठिकाणी
लाईव्ह कॅमेरा
लोणी बाजारातील प्रख्यात व्यापारी आहे अनिल दादा वैरागर यांच्या आपण या दावणीला या ठिकाणी आलेले आहेत.
चालू राहत.
तर एक नंबर क्वालिटीचे आहेत.
हा, या कारवडी चार चार महिन्याच्या प्रेग्नेंट आहेत.
हो, हे चार चार
चार चार महिन्याच्या
हो,
महिन्याच्या प्रेग्नेंट आहेत.
प्रेग्नंट
चार चार महिन्याच्या प्रेग्नेंट.
हो
डॉक्टर प्रशांत मुसळे साहेब आहेत,
हे चार चार महिन्याचे
हो, बरोबर.
आणखीन इथं विखे साहेब आहेत. पण इथं डॉक्टर परफेक्ट असल्यामुळे तुम्हाला गर्भ यांची चेक वगैरे चेक करून मिळतील सर.
चेक करून देत आपल्याला. बरोबर.
हा हो, ह्या बाकी आहेत अजून द्यायच्या या.
आता हे बाकी द्यायचे. हो, तर कशा कशा भावाने होतील तरी हे?
तर आता यांची मिनिमम किंमत आम्ही मार्केट रेंज पंचावन्न हजार रुपये प्रतिनाग सांगतो, पण डायरेक्टली शेतकरी आपल्याकडे आल्यामुळे ह्या टॉपचा माल आम्ही पंचेचाळीस हजार रुपये प्रतिनाग
हो हो, चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी आला तर मानपान होणार आहे शंभर टक्का.
एकदम शं फेटे घालून आपण पाठवू.
फेटे घालून
बरोबर.
हो
फेटे घालून
आणि हा बाजार बुधवारी असतो अनिल दादा, आपली घरी पण दावा नसते, शेतकरी घरी पण आला तरी.
हो, एकदम फुल. हो राईट, शंभर टक्के.
हो, आणि घरी आल्यानंतर मग पावती वगैरे कसं असतं आपलं नेमकं?
नाही, घरी काय पावतीची गरज नाही, आवश्यकता नाही कुठल्याच प्रकारचं काय, घरी काही टेन्शन नाही, कोणाला काय रुपये देणे नाही घेणे नाही.
रस्त्यात काही प्रॉब्लेम वगैरे शेतकऱ्यांना? हो, बरोबर.
आणि पहिली गोष्ट मार्केट कमिटीची पावती नसल्यामुळं आपल्या शेतकरी मित्रांना आम्हाला दोन पाच हजार रुपये कमी द्यायला सुद्धा व्यवहार परवडतो.
हो, बरोबर. आता बरेच शेट आहे तुमच्या नावावर येतात, कारण तुम्ही इंस्टाग्रामला बरेच व्हिडिओ टाकता, तुमचा व्यवहार चांगला आहे, त्यामुळे तुमच्या पूर्ण महाराष्ट्रामधून नाव आहे अनिल वैरागर म्हणून
फक्त मंगळवार बुधवार जर खरेदी झाली तर मार्केट कमिटीची पावती अनिवार्य.
हो हो, राईट राईट, बरोबर येतात.
तुमची इंस्टाची आयडी पण आहे आणि बरेच शेतकरी तुमच्या नावावर या ठिकाणी येतात.
हा, शंभर.
तर आता बाहेरचा जर शेतकऱ्याला लांबून मुक्काम येतो, मग कसं राहतं राहणे खाण्याचं तुमच्याकडे?
राहण्याची त्यांची आम्ही घोडेगावमध्ये सोय करतो. तिथं आपलं हा आपलं डेअरी फार्मचं काम चालू आहे.
व्यवसाय करून देत आपण.
तिथं जवळपास आम्ही एक चार ते पाच रूमा काढलेल्या शेतकऱ्यांसाठी.
हो हो हो, बरोबर.
संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आम्ही राहण्याची सोय केलेली आहे.
हो हो,
आणि आता सध्या काम चालू असल्यामुळं आम्ही पर्यायी त्यांना शनी शिंगणापूरमध्ये
बाहेर शनी शिंगणापूरमध्ये.
व्यवस्था केली.
त्यांची राहण्याची व्यवस्था करतो. हो, त्यांची जेवणाची खाण्याची सगळी व्यवस्था सोय आम्ही जे फक्त आमच्या कारवडी खरेदीसाठी येतं त्यांच्यासाठी आम्ही संपूर्ण
बरोबर, पुरी व्यवस्था करत. हो,
आता
सोय करतो.
त्यांच्यासाठी सगळं
तुमच्याकडे हल्ली म्हणजे फक्त कालवडीच आहेत का अजून दुसरं काही?
गाई वगैरे पण फक्त लहान
नाही, आमच्याकडे ओनली कारवडी. हा,
ओनली कालवड.
कालवडी असतात.
तुम्ही गाय जर म्हणले आमच्याकडे आमच्याकडे गाय भेटणार नाही.
फक्त काल.
हो
आमच्याकडे आमचे पाच माणसं आहेत, पाच जणांपैकी तुम्हाला दोन माणसं आम्ही देऊ आणि महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना आम्ही गाय घेण्यास मदत करू.
हो
मदत.
कारण आम्ही संपूर्ण राहुरी तालुका म्हणजे अहिल्यानगर जिल्हा आहे ना, संपूर्ण आम्ही पाहतो.
हो हो,
काही शेतकरी मित्रांना आम्हीच कारवडी दिलेल्या राहतात, त्या कारवडी विक्रीला आल्यावर ते आम्हाला कळवतात का आता तुम्ही कारवड दिलेली ती कारवड विक्रीला आली, व्यायला झाली, त्यांना कोणी गायला गिरायक असलं तर पहा.
बरोबर. बर.
मग अशा कोणत्या शेतकरी मित्रांना जर आपल्या जवळच्या असतील किंवा बाहेरच्या महाराष्ट्रातील कुठलाही शेतकरी आला तर त्यांना आम्ही कोणाला मांडीवरल्या गाई खरेदी करायच्या असल्या तर मग आम्ही तसल्या शेतकऱ्यांच्या गाई त्यांना खरेदी करून देतो.
बरोबर.
ते पण एक रुपया त्यांचा न घेता
खरेदी करू. न घेत
हो,
त्यांच्या सोयीच्छेने आम्हाला काय हजार पाचशे त्यांना बक्षीस द्यायचं, मानधन द्यायचं, ते देऊन टाकतात.
ते देऊन
हा, अशा कारवडी एकदा पुन्हा एकदा आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा.
पाहू शकता शेतकरी बांधवांना एकदम क्वालिटीच्या कारवडी या ठिकाणी उपलब्ध आहेत.
इकडं इकडे ह्या सगळ्या लागवडीच्या मापच्या त्यांच्या पिशव्या चेक करून भेटते.
लागवडी पाहू शकता आपण या ठिकाणी कालवडी वगैरे पहा.
ह्या गाभणी आहे आणि ह्या लागवडीच्या मापच्या त्यांच्या पिशव्या ह्या बारा बारा महिन्याच्या, ह्या दोन दोन महिन्यात कारवडी लागून जाते.
आता हे किती किती वर्षाचं असेल बरं अनिल दादा? बारा बारा महिन्याचे आता हे. बरोबर. तर मित्रांनो बारा बारा महिन्याचे, तर क्वालिटी तुम्ही बघू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी चांगली आहे.
संपूर्ण कारवडी ते जोडा दिलेला आपल्या शेतकरी मित्रांना, ते जोडा दाखवा.
हे पहा क्वालिटी पहा. आणि या ठिकाणी पूर्ण खात्रीशीर आपल्याला अनिल दादा वैरागर आपल्याला व्यवस्थित व्यवहार करतात ते पाहू शकता या ठिकाणी.
लाईव्ह कॅमेरा इकडे इकडे सर.
आता हे दोन कालवडींचा व्यवहार झालेला आहे.
नाव व्यवहार झालेला आहे यांचा दोघांचा.
या कारवडी दिलेल्या आहेत आपल्या शेतकरी मित्रांना.
हो, हे कुठे गेलेले आहेत मग आता?
हे
आता हा जोड आहे ना जवळपास याला दिलेला आहे हा धाराशिव जिल्ह्यामध्ये.
हा,
हा, धाराशिव जिल्ह्यामध्ये टॉपचा जोडा, दोन्ही कारवडी एकदम फिरून दाखव.
धाराशिव जिल्ह्यामध्ये. हो, क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता आपण हे.
काय भावाची शेतकरी सर व्यवस्थित दाखवा आपल्या कारवडी शेतकरी.
हे पहा मित्रांनो, अजून सुद्धा चांगले आहेत, क्वालिटी वगैरे एक नंबर आहे आणि व्यवहार खरं चांगला आहे मित्रांनो. आणि चॅनलच्या माध्यमातून बरेच शेतकरी यांच्या नावावर या ठिकाणी येतात, यांचा व्यवहार चांगला, यांचं बोलणं चांगला चांगला आणि शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही अशी पूर्ण दक्षता घेऊन आपण या व्यवहार करतात.
अजिबात नाही. कारवडीला तुमच्या आमच्या कारवडीला बट्टा निघाला तर तुमच्या सगळे संपूर्ण भाड्यासहित पैसे मिळतील आपल्या शेतकरी मित्रांना.
बरोबर
इथं फसवायचा विषय नाही, कुठला शेतकरी आपल्या दावणीवर फसू शकत नाही.
नाही.
बरोबर आहे.
एखादी आपली नजर अंदाजे कारवड चुकीची जरी गेली शेतकरी मित्रांना तरी फोन करायचा, इथं कारवड घेऊन यायची, आपल्या गोट्यावर यायची, कारवड बदलून भेटते.
अनिल दादा, तुमचे मी तुमच्या चॅनलला आपण व्हिडिओ बनवतो, तुमच्या चॅनलला पण व्हिडिओ असतात, पण तुमच्या एकही कमेंट अशी वाईट आली नाही आतापर्यंत,
वाईट नाही
बर
येणार पण नाही कधी, कारण तुमचा व्यवहार चांगला आहे, शेतकऱ्याची फसवणूक होणार नाही अशी पूर्ण दक्षता घेऊन आपण व्यवहार करतात.
आजपर्यंत ते रेकॉर्ड आहे. हो हो, एकदम पारदर्शक. हो, आणि पहिली गोष्ट आम्ही एकदम या वर जो झाला तोच आपल्या शेतकरी मित्रांना, म्हणजे शेतकरी मित्रांची आपण दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत नाही.
बरोबर.
हा व्यवहार आता ह्या टॉपच्या दोन कारवडी आहेत, ह्या आपल्या घरी जर शेतकरी आले असते तर आम्ही हा जोडा पंच्याण्णव हजाराला दिला असता, पण हे मार्केटमध्ये आहे ना एक लाख पाच हजार रुपयाची किंमत झाली.
हो, बरोबर. पंच्याण्णव हजाराला दिला सर. हो हो, एक लाख पाच दिलेली आपण.
हा एक लाख पाच हजार रुपयाला
एक लाख
बरोबर, कॅश व्यवहार असतो आपल्याकडे एकदम.
दिला हाच जोडा आम्ही व्यवहार कॅश एकदम.
बरोबर.
कारवडींचं काय म्हणजे आपण सगळ्या बोलीत असल्यामुळं त्यांचं काय सडमुख निघत नाही का अंग बाहेर पडत नाही, ऑदर सगळ्या गोष्टीला आपण जबाबदार, त्याच्यामुळे काय
हो, बरोबर
हे संपूर्ण गॅरंटी तुम्ही शेतकऱ्यांना देतात आणि कुठल्याही प्रकारचा फसवणूक या ठिकाणी
प्रॉब्लेम नाही. गॅरंटी म्हणजे एकदम शंभर टक्के गॅरंटी, असं नाही का नव्याण्णव टक्के गॅरंटी, शंभर
बरोबर
शंभर टक्के गॅरंटी.
टक्के गॅरंटी आपण आपल्या शेतकरी मित्रांना देतो. हो, माल
शेतकऱ्यांना देतात. तर शेत शेतकरी बांधवांनो, अनिल दादा यांनी आपल्याला पूर्ण माहिती सांगितली चॅनलच्या माध्यमातून.
माहिती.
ज्या पण शेतकरी बांधवांना टॉप क्वालिटीच्या कालवडी खरेदी करायची असेल तर अनिल दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
हो, माझं नाव अनिल वैरागर, माझा मोबाईल नंबर शहाण्णव झिरो चार एक्क्याण्णव एक्केचाळीस ब्याऐंशी हा माझा नंबर.
हो हो, चोवीस घंटे कधी पण का भेटणार.
आमचा कधी कॉल करा. आमचा दुसरा नंबर आकाश शेठ वैरागर, आमचे लहान आहे बंधू, त्यांचा नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंचेचाळीस पासष्ट.
हो हो हो
तिसरा नंबर आमचे प्रशांत शेठ वैरागर अठ्ठ्याऐंशी छप्पन अठ्ठ्याऐंशी तेवीस झिरो एक. आणि चौथा नंबर आमचे दत्तराज पाटे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव दहा एकोणीस छत्तीस. असे आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये पाच जणांचे कॉन्टॅक्ट देत होतो आपण.
हो हो,
कुठल्याही नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि खरेदीसाठी अवश्य.
चॅनलच्या माध्यमातून आलं तर शंभर टक्का मानपान होणार आहे तो,
शंभर म्हणजे पाच हजारांनी आम्ही स्वस्तच कारवड देणार.
शंभर टक्के.
तुमच्या चॅनलच्या माध्यमातून येऊ द्या, दादांच्या येऊ द्या, दादांच्या येऊ द्या, कुठल्याही चॅनलच्या माध्यमातून युट्यूब वरून कुठलाही आपला शेतकरी मित्र येऊ द्या, पाच हजार रुपयांनी स्वस्तच मार्केट रेंजपेक्षा पाच हजार रुपयांनी स्वस्तच आम्ही कारवड देणार.
हो हो हो, बरोबर बरोबर, कमी नाही भेटणार.
शेतकरी तुमच्याकडे आला म्हणजे परत जाणार नाही.
जाणार जाऊच शकत नाही, कारण मालच तसा राहतो
जाणारच नाही.
बरोबर.
आणि एकदम माल एकदम गॅरंटेड माल राहतो,
मालच तसा आहे आणि संपूर्ण गॅरंटी ना. बरोबर.
गॅरंटेड असो.
त्याच्यामुळं काही फसवा फसवीचा विषय नाही.
बरोबर.
बघायचंच काम नाही राहत तर एकदम क्वालिटी माल माल.
हो, आता हात जोडा आम्ही मार्ग आपल्या घरी आणखीन दहा हजार रुपयांनी स्वस्त दिला असता आपल्या शेतकरी मित्रांनो.
स्वस्त दिला असता आपण,
बरोबर.
हे मी live सांगतो कॅमेऱ्यावर.
पण बाजार छान. बरोबर आहे.
हो, एकदम माल पहा. या दोन्ही कारवडी चार चार महिन्याच्या प्रेग्नेंट आहेत.
चार चार महिन्याच्या
एक
चार चार महिन्याचे प्रेग्नंट आहेत.
प्रेग्नेंट.
लाख पाच हजार रुपयाला हा जोडा दिला आपल्या मार्केटमध्ये.
आदत आहे अजून एक.
एक लाख पाच हजार.
हा कारवडी एक आदत आणि एक दोन दात.
एक दोन दात आणि एक आदत आहे.
हा दोन्ही कारवडी एकदा संपूर्ण व्यवस्थित दाखवा, कारण माल म्हणजे ओरिजिनल आहे, सो नाही.
बरोबर. पाहू शकता आपण शेतकरी बांधवांनो, क्वालिटी एक नंबर असते आणि व्यवहार पण चांगला यांचा. चॅनलच्या माध्यमातून आपण अनिल दादा वैरागर यांचा नंबर टाकलेला असो. जे आपण शेतकरी बांधवांना जर या ठिकाणी कालवडी घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. एक नंबर व्यवहार आहे.
एकदम असं स्वस्त लागणारा माल आहे.
पाहू शकता आपण, पाहू शकता आपण क्वालिटी पहा, एक नंबर आहे. पूर्ण बाजारामध्ये यांचं नाव आहे मित्रांनो. व्यवहार पण चांगला आहे, म्हणून त्यांच्या दावणीमध्ये लवकरात लवकर कालवडी विक्री होतात.
लोणी बाजारमध्ये एकच नंबर क्वालिटीच्या कारवडी
आणि कसं आहे अनिल दादा, चॅनलच्या माध्यमातून बरेच कस्टमर येतात, तुमच्या इंस्टाग्राम माध्यमातून येतात, पण लवकरात लवकर तुमचा व्यवहार लगेच होतो.
दोन मिनिटं नाही, आम्ही जे घ्यायची तीच किंमत सांगतो आपल्या शेतकरी मित्रांनो.
जास्त टाइम थांबत नाही तुम्ही. हो, असं नाही की तुमच्याकडे आले आणि पाहून परत गेले, जाणारच नाही परत.
अव्वाचे सव्वा रेट आम्ही सांगत नाही. आमची कारवड आम्हाला जर पस्तीस हजाराला द्यायची असली तर आम्ही सदोतीस हजार सांगतो.
बरोबर.
आम्ही अव्वाचे सव्वा रेट सांगत नाही.
नाही, बरोबर.
नाही, म्हणजे थोडक्यात व्यवहार फायनल
असं म्हणजे आमचा माल सोनं राहतो
व्हायला पाहिजे.
करायचा.
एकदम फायनल.
हो,
शेतकरी मित्रांना दोन शब्दात पडतं.
हा.
आणि आल्याच्या नंतर आज जवळपास आमच्या सत्तावीस कारवडी होत्या, आपल्या सतरा ते अठरा कारवडी विकल्या,
बरोबर.
हम्म.
एक आठ नऊ कारवडी शिल्लक आहेत, त्या तुम्हाला दाखवले.
शिल्लक आहे.
हो हो
त्या घरी गेल्याच्या नंतर उद्या गुरुवारी आणखीन आपला माल येईल.
हो,
बरोबर.
जो आपण शेतकरी मित्रांचा आठ दिवस आमच्या तालुक्यात जो खेड्यापाड्यातला माल आम्ही खरेदी केला, शुक्रवारचा आमचा बाजार राहतो घोडेगावचा, तर आम्ही आदल्या दिवशी गुरुवारच्या आपल्या गोट्यावर सगळ्या कारवडी, तर उद्या जवळपास तीस पस्तीस कारवडी आपल्या गोट्यावर राहतील.
बरोबर बरोबर
आणि गोट्यावर आल्याच्या नंतर मग ऑल महाराष्ट्रातून तमाम शेतकरी बांधव ज्यांना कोणाला घ्यायचे ते आम्हाला संपर्क करतात आणि आपल्या गोट्यावर येतात.
घ्यायचे ते संपर्क.
गोट्यावर एकदम प्रतीच्या उच्च क्वालिटीच्या उच्च प्रतीच्या त्यांना एकच नंबर क्वालिटीच्या कारवडी भेटून जातात, तीन चार पाच महिन्यांच्या प्रेग्नेंट आणि लगेच हेटवर असलेल्या लागवडीच्या मापच्या पिशव्या चेक करून आणि तसेच एक चार दोन महिन्यात हेटवर येतात.
कारवडी. बरोबर. हम्म.
अशा पण अशा सर्व प्रकारच्या आमच्याकडे कारवडी मिळून जातात आपल्या
बरोबर. कारवडी चला,
मिळून जाईल.
शेतकरी मित्रांनो.
पूर्ण पूर्ण माहिती दिल्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो आपल्याला
तर माहिती
हो, धन्यवाद सर.
मी. जय शिवराय, जय.
जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
जय शिवराय, जय महाराष्ट्र.
ओके.